नमस्कार मित्रांनो, Abhas Carsमध्ये एकदा आपलं स्वागत. आज आपण घेऊन आलो तुमच्यासाठी एक नवीन करकरीत गाडी. बऱ्याच जणांची डिमांड असते की आपल्याला स्विफ्ट ही डिझेल मॉडेलमध्ये पाहिजे, तर आपण डिझेलमध्ये घेऊन आलो आहे. आपण स्विफ्ट ZDI plus आहे, 2018चं मॉडेल आहे. तर काय कसं डिटेल आहे मी तुम्हाला सगळं एक्सप्लेन करतो, गाडी दाखवतो आणि मग आपण या विषयावर पुढे बोलूया. चला मित्रांनो, आता कंटिन्यू करूया व्हिडिओ. तर बघू शकता मित्रांनो, ही गाडी आहे स्विफ्ट ZDI plus model आहे, टॉप एंड मॉडेल आहे, MH 05 आहे, सेकंड ओनर आहे, जळगाव RTO झाली आहे गाडी. गाडी जळगाव लोकेशनलाच आहे. गाडी डिझेल व्हेरियंट आहे. बऱ्याच जणांची डिमांड असते की गाडी डिझेल पाहिजे, डिझेल पाहिजे, तर हे डिझेल मॉडेल आणलेलं आहे आपण तुमच्यासाठी खास करून. तर हे बघू शकता, क्रॅशलेस कंडिशनमध्ये गाडी आहे, वेल मेंटेन ठेवली आहे गाडी. ZDI plus top end model असल्यामुळे सगळे फीचर्स इनबिल्ट आहे. कुठलंच फीचर्स तुम्हाला त्याच्यामध्ये नंतर ॲडिशनल करावं लागणार आहे बाहेर बाहेर मार्केटमधून असं काहीच नाही आहे. अलाय वगैरे सगळं इनबिल्ट आहे, अलाय व्हील्स वगैरे त्याच्यामध्ये. हे बघू शकता, राईट साईडचा व्ह्यू आहे गाडीचा. तुम्हाला बॅक साईडचा व्ह्यू देखील दाखवतो. नेव्ही ब्ल्यू कलरमध्ये गाडी आहे ही. हे बघू शकता, Back side view, reverse camera, reverse wiper sensor वगैरे सगळं इनबिल्ट आहे. रिव्हर्स कॅमेरा सेन्सर वगैरे, स्पॉयलर आहे. लेफ्ट साईड व्ह्यू दाखवतो तुम्हाला आता गाडीचा. हा गाडीचा लेफ्ट साईड व्ह्यू आहे. अलाय वगैरे बघू शकता तुम्ही. टायर वगैरे एकदम 60-70%मध्ये टायर आहेत. कीलेस एंट्री आहे त्याला, बघू शकता आपण. आणि ही की आहे त्याची, कीलेस एंट्री आहे गाडीला. इंटेरियर दाखवतो तुम्हाला. हे सीट ॲडजस्टेबल आहे. हे बॅक अप घ्यायचं आहे, सिक्स ॲडजस्टेबल आहे. ज्या लोकांची हाईट थोडी कमी असते त्याला हे अप करून हे सीटवरती येतं आणि ज्यांची जर जास्त आहे हाईट तर त्यांच्यासाठी हे खाली करून हे सीट खालच्या दिशेला जातं, म्हणजे हाईट ॲडजस्टेबल होऊन जाते याच्यामध्ये. याच्यामध्ये स्टेअरिंग कंट्रोल आहे, पुश बटन स्टार्ट आहे गाडी. तुम्हाला मीटर शो करतो मी. 2 मिनटं, गाडी चालू करावं लागेल, त्याच्यानंतर मीटर शो होईल. तर तुम्हाला मी एकदा मीटर शो करून दाखवतो. हे मीटर आहे गाडीचं. गाडी सॉफ्ट स्टार्ट होते आणि सॉफ्ट एकदम बंद होते. हे ॲटो क्लायमेट AC आहे. हे ZDI top end model असल्यामुळे याचा डिस्प्ले बघू शकता तुम्ही, ॲटो ACचा कसा आहे आतमध्ये. हा यालाही डिस्प्ले येतो याला. याच्यानंतर टचस्क्रीन डिस्प्ले आहे, कंपनी फिटेड, पार्किंग सेन्सर्स वगैरे आहे. गाडीचा इंटेरियर ब्लॅक आहे पूर्ण आतमधून. 5 स्पीड बॉक्स गेअरबॉक्स आहे. हे ग्लास कप होल्डर वगैरे आहे गाडीमध्ये. हा फ्रंट साईड व्ह्यू आहे गाडीचा ओव्हरऑल.
याच्यामध्ये तुम्ही मिरर ॲडजस्टेबल आहे, मिरर ॲडजस्टेबल करू शकता किंवा तुम्ही लॉक करायचे लॉक करू शकता, विंडो लॉक करू शकता. हे 4 पॉवर विंडो आहेत गाडीला. मिरर तुम्ही लॉक करण्याचं इथून बटन आहे, हे बटन प्रेस केलं तर हे लॉक होऊन जातात मिरर. त्याच्यानंतर तुम्ही त्याच्यातूनच ऑन ऑफ करू शकतात. तुम्हाला बॅक साईडचा व्ह्यू दाखवतो गाडीचा. आता याला हँडल या साईडला आहे, वरती ज्यापासून शेप बदलला आहे गाडीचा. अनलॉक करतो एकदा. अनलॉक केल्यानंतर हा शेप इथून आहे, बघू शकता आपण. हा इंटेरियर आहे गाडीचा बॅक साईडचा, तो देखील एकदम नीट अँड क्लीन ठेवला गेलेला आहे. गाडी पॉश आहे, फॅमिली यूज झाला आहे गाडीचा. गाडी सेकंड ओनरमध्ये आहे, इन्शुरन्स थर्ड पार्टी मिळेल तुम्हाला नवीन काढून. गाडी एकदम नीट अँड क्लीन ठेवली आहे, बघू शकता आपण. आणि स्विफ्ट एकदम फेवरेट आहे, बऱ्याच लोकांची डिमांड असते. बसल्यानंतरही बराच गॅप हा शिल्लक राहतो आहे ज्या ठिकाणी. तुम्हाला मागून डिक्कीचा स्पेस दाखवतो मी. लगेज वगैरे बॅग्स वगैरे जर ठेवायचे असतील तर आपण तो देखील करू शकतो. याला चाबीची गरज नाही लागत. या ठिकाणी बटन पुश केलं की ते होऊन जातं. हे अशा पद्धतीचा इतका मोठा स्पेस या ठिकाणी आहे. तर मित्रांनो, राहिला विषय मेन हा प्राईजचा. तर प्राईज काय असणार आहे गाडीची? तर गाडीची प्राईज मित्रांनो एकदम किमती परवडेबल होईल, सर्वसाधारण माणसालाही परवडेल, लोन एकदम व्यवस्थित होईल अशा किमतीची आपण ठेवणार आहोत गाडीची. गाडीची किंमत आपण ठेवणार आहोत 5,75,000 रुपये. हो मित्रांनो, 5,75,000 रुपये गाडीची ऑफर आहे. जर तुम्ही इंटरेस्टेड असाल तर समोर या, गाडी ट्रायल घ्या, आपण समोरासमोर बसू, बोलूया. गाडी आवडली तर नक्कीच प्राईस कमी होईल, थोडीफार निगोशिएबल असेल तुमच्यासाठी मित्रांनो. आपले सबस्क्रायबर असले तर 5,000 रुपये डिस्काउंट असेल. तर तुम्हाला जर आवडली असेल गाडी तर तुम्ही या, कॉन्टॅक्ट करा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद, बाय.